एकावन्न पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न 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 छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये साठ एकसष्ट रुपये एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट रुपये मिरची मिरची एकसष्ट झाले, एकसष्ट रुपये एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट रुपये एकसष्ट रुपये मांडरे एकावन्न वीस एकवीस बावीस तेवीस तेवीस कैडी चांगली आहे, तेवीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये तीस चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये चोवीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये एक नंबरला ढाले मांडरे पंचवीस रुपये किलो, पंचवीस आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा काकडी तेरा तेरा चौदा पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये बारा बाई माल रुपये नऊ रुपये दहा रुपये अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा रुपये किलो, सतरा एकोणीस वीस रुपये चांदगोडे एक मान रुपये चार वीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये किलो, साठ रुपये, एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट रुपये एकसष्ट रुपये तुमचे नाहीत, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो बराटे बाई बाय पंचे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये किलो, नव्वद शंभर रुपये किलो, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा वीस एकवीस एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एकवीस एकशे एक बावीस एकशे तेवीस चोवीस चोवीस एकशे चोवीस रुपये किलो, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये किलो, रुपये पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये किलो, एकतीस पस्तीस रुपये किलो, छत्तीस छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये मांडरे, साडेतीस चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये चाळीस रुपये बोलायचं तुला, चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये किलो, चाळीस चाळीस रुपये गोरे टाकरे रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये किलो, एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस एकशे एकोणतीस तीस तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे एकतीस एकशे एकतीस जाऊ दे, बत्तीस बत्तीस एकशे बत्तीस एकशे बत्तीस तेहतीस एकशे तेहतीस एकशे तेहतीस एकशे तेहतीस रुपये राठोड रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये किलो, बासष्ट रुपये किलो, बासष्ट बीट द्या मी काय म्हणणार नाही, त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट सहासष्ट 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 सदुसष्ट अडुसष्ट अडुसष्ट रुपये ती वेगळी अडुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये एक रुपये एक आठ रुपये सत्तर रुपये टमाटर सत्तर रुपये टमाटर पंच्याहत्तर रुपये टमाटर ऐंशी रुपये टमाटर ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये टमाटर नव्वद नव्वद रुपये शंभर शंभर रुपये टमाटर शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये टमाटर शंभर शंभर रुपये टमाटर उद्या घे ए उद्या रुपये शंभर रुपये शंभर रुपये टमाटर शंभर रुपये शंभर रुपये टमाटर शंभर चाल ना लवकर शंभर रुपयाला टमाटर रुपये एकशे दहा एकशे दहा एकशे दहा एकशे दहा रुपये टमाटर एकशे दहा एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये वीस रुपये एकशे वीस पंचवीस रुपये एकशे तीस रुपये पस्तीस चाळीस एकशे पन्नास रुपये कोरडे बाबा मांढरे शंभर रुपये पाच रुपये एकशे दहा रुपये पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस एकशे वीस तुला बोलायचं का एकशे वीस एकशे वीस एकशे वीस एकशे वीस रुपये रुपये मांढरे किती मांडायचे पाटी साठ रुपये साठ रुपये के साठ रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपये सत्तर रुपये ज्याला लागेल त्या रुपये किलो पंधरा सोळा सोळा रुपये किलो सोळा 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 रुपये किलो सोळा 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 रुपये सोळा रुपये मारा सोळा रुपये माग नसतो किलो सोळा रुपये विके टाकरे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तीस पस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस रुपये सदोतीस रुपये अडचाळीस रुपये दोन ठिकाणी चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस तिकडे गेले एक्केचाळीस बोलले काय बोलले का बेचाळीस बेचाळीस तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये किलो एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये राठोड रुपये किती जोडे आहेत तीनशे अहो एकात किती सांगा तीस तीस आहेत तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे आठशे आठशे रुपये शेकडा आठशे आठशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये भेळा मोठालाय नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये मांडरे गारुळकर किती रुपये किलो चाळीस एक्केचाळीस रुपये किलो एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये तुला बोलायचं का रे एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये मांडरे उदागे रुपये किलो तेरा तेरा रुपये किलो कैडी तेरा तेरा रुपये तेरा रुपये किलो तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो बोलायचं तेरा रुपये कवळी आहे कधी तेरा तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये तेरा रुपये मांडरी आहे. चल चौदा रुपये किलो पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो एक वीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये किलो बोलायचं कोणाला गमाळे ऐंशी नव्वद शंभर दीडशे दोनशे सव्वा दोनशे अडीचशे तीन सव्वा तीनशे साडेतीनशे पावणे चारशे चारशे सव्वा चार साडेचार रुपयाला वांग पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे बोलायचं कोणाला पाचशे रुपये पाचशे पाचशे रुपये उदय टाकरे सत्तर रुपये किलो सत्तर रुपये सत्तर रुपये लवंगी सत्तर रुपये सत्तर रुपये तिकडे टोळा सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर हे किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो जाऊन देऊ सत्तर रुपये किलो हिरवी सत्तर इकली किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो
ते वांगीच गाडी जाऊ दे.
सत्तर रुपये किलो सत्तर विखे सत्तर रुपये किलो किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो पाच किलो नाही बॅगच घ्यावं किलो सत्तर रुपये किलो उदा घे उदा घे उदा घे किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो छान बाकीचं कोणाला देऊ मी सत्तर रुपये किलो तुला अर्धी घ्यायची का सातशे दीडशे आठ करतो ना घ्यायचे दीडशे दीडशे बन बेरो बंद.
नाही नाही मिरच्या नाही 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 अय कॅरेट जाऊ दे ना. ते वांगीच कॅरेट जाऊ दे ना.
दोनशे रुपये, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये राजू, अडीचशे रुपये, पंचवीस पंचवीस, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, दहाला वेळ आहे, दहाला वेळ आहे. अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, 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 अडीचशे रुपये. तुला बोलायचं का रे? अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये. पंचवीस, एकशे तीस, एकशे तीस, चाळीस, पन्नास, एकशे साठ रुपयाला वांग, एकशे सत्तर रुपयाला वांग, एकशे पंच्याहत्तर रुपयाला वांग, एकशे नव्वद, एकशे नव्वद, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे, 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 पावणे तीनशे, तीनशे रुपये मांजरे. बारा, तेरा, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा, चौदा रुपये, चौदा रुपये. बोलायचं कमाले. चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये किलो. खराब नाहीये. चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये राजू बनसोडे. हा, दहा रुपये किलो, वीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस. तुमचे बिटा नाही आहेत. अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, पन्नास रुपये आडत आई, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो कमाळे. मिरची, मिरची पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये रुपये किलो, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडरी. त्रेपन्न, चोपन्न, चोपन्न, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन, छप्पन, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन, छप्पन रुपये. बोलायचं तुम्हाला. शंभर रुपये भाऊला टाकरे. साठ रुपये, पासष्ट रुपये किलो, सत्तर, शंभर रुपये किलो, पाच रुपये किलो, एकशे सहा रुपये किलो, दहा रुपये किलो, एकशे दहा, अकरा, पंधरा, वीस, एकशे वीस, एकवीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, जाऊन देऊ. एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस रुपये कुत्तरवाले. सहाशे रुपये, सव्वा सहाशे, साडेसहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार तुमचे नाही नाही दुसरीकडे एक हजार, एक हजार, दहा रुपये, एक हजार दहा रुपये, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे, अकराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बारीकच आहे.
करंजीला गेलो तुम्ही पिंट्या भेटला तिथं मला. हा तर दहा रुपयाला मेथी ती तिथं एवढा भेळा त्याने बोलला नुसतं लांबून असं असं केलं ना हात काला. करंजीला गेलो एवढा भेळा दहा मेथीचा. मंगळवारी गेलतो मी ते गेलतो सहज. तिथं लिंब इकले कोथिंबीर.
बाराशे रुपये मांडरे भैयाला. बासष्ट सत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर ऐंशी रुपये किलो, पंच्याऐंशी नव्वद रुपये किलो, पंच्याण्णव रुपये किलो, पंच्याण्णव रुपये किलो, पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये किलो, शंभर रुपये डीके मांड.
अय हा. एवढं.
वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो मिरची, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास रुपये किलो. बोलायचं का? पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, साठ, सत्तर, दोनशे पंचवीस, पन्नास, तीनशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे दहा, चारशे वीस. मग चांगलं आहे, तेल काय नाही. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, चारशे अहो रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे रुपये विके मांडरे. एक प्रदीप तेरा चौदा पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये मांडरे. गाड्या सोडा. चाळीस रुपये संदीप, संदीप सत्तर रुपये बोलायचं कोणाला? सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तरचे दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो. मिरची, मिरची, मिरची पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, दोन आहेत ना, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सगळे चाळीस रुपये, चाळीस रुपये. उद्या घे दोन्ही टाकरे मांडरे. सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, सव्वा पाचशे, तीस, चाळीस, पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास सागरला टाकरे.